नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लेखा व कोषागार कोकण विभागाची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. एकूण जागा ज्या आहेत ते एकशे एकोणऐंशी पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्यामध्ये असणार आहे तर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्य म्हणजे लेखा व कोषागार कार्यालयामध्ये कनिष्ठ लेखापाल गट क या पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. एकूण पदे जे आहेत एकशे एकोणऐंशी. सामाजिक समांतर आरक्षण न्याय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीसाठी बत्तीस, अनुसूचित जमातीसाठी चौदा, विभक्त जाती अ साठी सहा, विभक्त जाती ब साठी सहा, भटक्या जमाती क साठी पाच, भटक्या जमाती ड साठी चार, इतर मागास वर्गांसाठी पस छत्तीस, विमाप्रसाठी तीन, आर्थिक दुर्बल घटकासाठी एकवीस, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी एकवीस आणि अराखीव खुल्यासाठी एकतीस असे एकूण एकशे एकोणऐंशी पदासाठीची भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि दिव्यांगासाठी सात पदे जे आहेत ते राखीव ठेवण्यात आलेले आहेत. अर्ज करायला सुरुवात होणार आहे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस. तरी इच्छुक उमेदवारांनी इथं अर्ज करता येणार आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे ते तुम्ही कुठल्याही पदा शाखेची पदवी पा प्राप्त असणं आवश्यक आहे. याच्यासोबतच तुमचं मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी टायपिंग असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जे आहे किमान एकोणवीस आणि कमाल जे आहे खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस, मागास प्रवर्गातून असाल तर एकोणवीस ते त्रेचाळीस आहे आणि अनाथ असाल, दिव्यांग असाल तर पंचेचाळीस आहे. खेळाडू प्रावीण्य असाल तरी त्यांना ज्यामध्ये शु शिथिलता देण्यात आलेली आहे वयोमर्यादेमध्ये. परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये असणार आहे. माजी सैनिकासाठी याच्यामध्ये परीक्षा शुल्क आकारलं जाणार नाही. Mahakosh dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑफिशियल पद्धतीने अर्ज करता येणार आहे. याच्यासाठीचा अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती, परीक्षेचं स्वरूप याचे संत संपूर्ण डिटेल व्हिडिओ जो आहे तो लवकरात लवकर मी घेऊन येईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व अशाच नवनवीन जाहिराती जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. त्यासाठीही चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला एक लाईक करून जायला विसरू नका. धन्यवाद.